महावितरणने प्रीपेड मीटर बसवू नये या मागणीसाठी संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या वतीने वाशी येथील उपकार्यकारी अभियंता यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना संबंधित कार्यालयास निवेदन देण्यात आलं आहे. वीज कायदा दोन हजार तीन कलम पंचावन्न अनुसार ग्राहकांना मीटर निवडीचे अधिकार असून वीज वितरण कंपनी ग्राहकांवर कोणतेही मीटर बसवण्याची सक्ती अथवा बंधन करू शकत नाही. असं प्रीपेड मीटर बसवल्यास ग्राहक मालकी हक्क राहणार नाही, तसेच भरमसाठ वीज बिल येणार असून त्यासाठी स्मार्टफोन घ्यावा लागणार असून मीटर बसवण्याचा आणि इतर आस्थापना संभाव्य खर्च ग्राहकावर आर्थिक बोजा पडणार आहे. तसेच मीटरमध्ये बिघाड झाला अथवा रात्री बेरात्री मीटर बंद पडल्यास वीज पुरवठा खंडित होऊन ग्राहकांना विजेअभावी सामना करावा लागणार आहे. कोणत्याही ग्राहकांनी अशा प्रीपेड मीटरची मागणी केलेली नसून ग्राहकाच्या मूलभूत हक्कावर गदा आणण्याचं काम केलं जात असल्याचं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. जर वीज ग्राहकांच्या मर्जीशिवाय प्रीपेड मीटर सक्तीने आणि जबरदस्तीने बसवले तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आलाय. या निवेदनावर जवळपास पन्नास ते साठ ग्राहकांच्या सह्या आहेत. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.
संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या वतीने वाशी येथील उपकार्यकारी अभियंता साहेब मा महावितरण यांच्या कार्यालयाला आज वाशी आणि वाशी तालुक्याच्या वतीने अ, सर्वसामान्य वीज ग्राहकांना सक्तीचे प्रीपेड व स्मार्ट मीटर बसवू नये यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसविण्याचे अनेक नुकसान तोटे आहेत, ते ग्राहकांना परवडणारं नाहीये. आणि जसं मोबाईलमध्ये बॅलन्स संपल्यानंतर मोबाईल कधीही तुमचा बंद होतो, तसं ते प्रीपेड मीटर निम्म्या रात्री जर तुमचं बॅलन्स संपलं तर रात्रीच बंद होणार आणि त्यामध्ये त्याला पुन्हा सेवा मिळणार नाही. आणि अं, त्याच्यामध्ये जे टेक्नॉलॉजी वगैरे आहे ते आपल्या इथल्या लोकांना परवडणारी नाही किंवा माहिती होणार नाही. किती रिडिंग होत पडतंय, किती तुमचा वापर होतंय हे कळणार नाही आणि ग्राहकाच्या हातामध्ये काहीही अं, त्याला अधिकार राहणार नाही. त्यामुळे वाशी आणि तालुक्यातील जनतेच्या वतीनं, सर्वसामान्य लोकांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या मार्फत आम्ही आज निवेदन देऊन सक्तीनं प्रीपेड स्मार्ट मीटर बसविण्याला विरोध केलेला आहे आणि हे तात्काळ बंद करावं असं आम्ही सांगितलेलं आहे. जर हे बंद नाही झालं तर वाशी आणि वाशी तालुक्यातून संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या मार्फत तीव्र आंदोलन केलं जाईल याची आम्ही कल्पना त्यांना दिलेली आहे.